नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बिना पाकाचा मालपुवा करूया. आमच्या गावाकडे याला तर मालची म्हणतात. भागाभागानुसार वेगवेगळे नावं आहेत, त्यानुसार तुम्ही म्हणू शकता किंवा करू शकता, पण एकदम झटपट होतो. मी पिठाचं, पाण्याचं आणि गुळाचं योग्य प्रमाण दिलेलं आहे. कोणीही नवशिकेसुद्धा बनवू शकता आणि आता सणवार चालू झालेले आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवू शकता. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मालची किंवा मालपुवा बनवण्यासाठी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. वजनी हा अर्धा किलो आहे, पण तुम्हाला वजनी माप कळाले नाही तर इथे मी वाटीचं माप सांगणार आहे. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. सर्व प्रमाण मी ह्या एकाच वाटीनं घेणार आहे. तर वाटीतला गूळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्याच वाटीने एक वाटी भरून मी पाणी घेतलेलं आहे, ते या गुळामध्ये घालायचं. गूळ किसणीने किंवा सुरीने बारीक कापून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर फोडून घेतलं तर गूळ पटकन विरघळत नाही. तर बघा, पूर्ण गूळ विरघळून घेतलेला आहे. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये, ज्यामध्ये आपल्याला पीठ तयार करायचे ते भांडं घ्यायचं. त्यामध्ये ज्या वाटीने गूळ मोजला आहे त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे बारीक आपलं रेग्युलर चपातीसाठी वापरतो ते गव्हाचं पीठ आहे. तर 2 वाटी पिठामध्ये आपण एक पाव चमचा मीठ घालायचं. मिठाशिवाय कुठल्याही गोड पदार्थाला चव येत नाही. 1 चमचा बडीशोप घालायची. बडीशोपमुळे मालची किंवा मालपुवा एकदम सुंदर लागतो. आणि एक छोटी वाटी मी ताक घातलेला आहे, दही असेल तरी घालू शकता. आणि थोडीशी वेलची बारीक करून घातलेली, याने एकदम छान स्वाद येतो. तुम्ही थोडंसं जायफळ पण घालू शकता. गुळाचा पदार्थ असला की जायफळ छान लागतो. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आणि आपण जे गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ते सर्व आता यामध्ये ओतूया. सुरुवातीला एकदम जास्त पाणी घालायचं नाही, जेवढं आपण गुळाचं पाणी केलं तेवढं टाकून द्यायचं, कारण आणखी आपल्याला पाणी लागणार आहे. त्यामुळे एकदम गुळामध्ये जास्त पाणी टाकून जास्त पातळ पाणी करायचं नाही आहे, मग तुमची मालची गोड होणार नाही. तर या प्रमाणामध्ये एकदम परफेक्ट आणि एकदम मस्त गोडीच्या अशा मालच्या तयार होतात. एकदम पाण्याचं पिठाचं प्रमाण मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. बघा, 1 वाटी पाणी, 1 वाटी गूळ आणि 2 वाटी पिठामध्ये मिश्रण असं होतं आहे. आता एवढं घट्ट आपल्याला मिश्रण चालणार नाही. आता तीच वाटी भरून मी पाणी घेतले पुन्हा आणि थोडं थोडं टाकत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आपण भजीसाठी जसं पीठ मळतो भिजवतो ना, त्याहीपेक्षा आपल्याला हे पातळ पीठ ठेवायचं आहे. जास्त घट्ट पीठ जर राहिलं ना, मालची जाड होते आणि व्यवस्थित अशी मऊ होत नाही, कडक होते. त्यामुळे आपल्याला पीठ पण व्यवस्थित भिजवायचं आहे. तर बघा, एवढंसंच पाणी राहिलेलं आहे, साधारण अर्धा कप आहे, पण ते मी नंतर टाकलेलं होतं जेव्हा करायचे त्यावेळेस. पण एवढं 2 वाटी पाणी बरोबर 2 वाटी पिठाला लागलेलं आहे. तर बघा, मिश्रण आता आपलं थोडंसं घट्ट आहे. जेवढं पाणी उरलं आहे ते मी नंतर घालणार आहे. आता भिजत ठेवूया. तर इथे मी 2-3 तास भिजत ठेवलेलं आहे. तुम्हाला जर लगेच करायचे असेल तर 15-20 मिनटं किंवा अर्धा तास भिजून तुम्ही चिमूटभर यामध्ये सोडा घालू शकता. पण जेवढं पीठ हे भिजेल ना तेवढे छान याची मालची तयार होते, एकदम मऊ सॉफ्ट तयार होते. तर बघा, आपलं पीठ थोडंसं घट्ट आहे. जे वाटीमध्ये पाणी राहिलेलं होतं ना ती मी यामध्ये घालून देणार आहे. म्हणजे आपलं मस्त थोडंसं पातळसर पीठ तयार होईल. म्हणजे 2 वाटी पाणी परफेक्ट लागलेलं आहे. तेल आपलं तापून घेतलेलं आहे भज्यांसाठी जसं तापवतो. आणि इथे मी पेला घेतला आहे. चमच्याने म्हटलं का एक एक चमच्याने वेळ लागतो, तर तुम्ही असं वाटी किंवा पेला घेऊ शकता. मस्त एका टायमाला 2-3 मालच्या टाकल्या जातात. तर बघा आपोआप त्या तेलावर तरंगतात. तरंगल्या की मध्यम गॅसवर तळायच्या आहे. मोठ्या गॅसवर तळल्या की पटकन लाल होतील, मग आतून त्या कच्च्या राहतील. गुळामुळे पटकन त्याला चरका बसतो किंवा अशा करपल्या जातात, त्याच्यामुळे मध्यम गॅसवरच तळायच्या. आलटी पलटी करून मस्त गुलाबी रंगावर तळून घ्यायच्या. थंड झाल्यावर त्या एकदम अशा लालसर दिसतात. तर बघा मस्त अशा गुलाबी रंगावर तळून घेतल्यात. मंद गॅसवर तळल्यामुळे एकदम जास्त अशा काळ्या झालेल्या नाहीत. गॅस जर मोठा राहिला का त्या पटकन करपतात, त्यामुळे गॅस मंद ठेवूनच तळायच्यात. बघा अशा झाऱ्यावर काढून घ्यायच्या, कारण हे पिठाचा पदार्थ असतो ना, पातळ असतो, त्यामुळे ते तेल धरतात सुरुवातीला. अशा झाऱ्यावर काढायच्या आणि एका चाळणीमध्ये ठेवायच्या निथळण्यासाठी. अशा चाळणी ठेवल्या की मग ते आपण दुसरी बॅच तळतोय तोपर्यंत ह्या छान निथळतात. बघा ह्या पुऱ्यांचं तेल कसं खाली निथळले. जर तुम्ही अशाच कुठे याच्यामध्ये ठेवल्या ना भांड्यामध्ये तर ते एकदम जास्त तेलकट होतात आणि मग असं तेल पण आपलं एक्स्ट्राचं निघून जातं. तर असं दुसरी बॅच तळेपर्यंत आपण ह्या चाळणीत ठेवूया. बघा सर्व मालची तळीपर्यंत एवढं तेल निघालेलं आहे. तर सर्व अशाच प्रकारे मी मालच्या तळून घेतलेल्या आहे. आमच्या गावाकडे याला मालचीच म्हणतात, कोणी Malpua म्हणतं. आमच्याकडे धार्मिक कार्यक्रम, जागरण गोंधळ असो, कुठला काही सण असला की अशी मालची आवर्जून केली जाते. हा एकदम पारंपरिक पदार्थ आहे. काही भागात पाकाचे पण बनवतात, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.